तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलतो आपण घोडेगावच्या म्हशींच्या बाजारमध्ये. आज जर म्हशी नाही घेतल्या पण मग आज गणूभाऊनी या बघा टॉपच्या वगारी लागवाडीच्या मापचे दिलेले आहे. तो वगैरे बघू शकता तुम्ही, शिंगडी पगडी बघा एकदम हरियाणा वरून आलेले या टॉपच्या पालट्या मित्रांनो, प्युअर मुर्रामध्ये. खाली बघा चार ठिकाणी चार सड आणि अशी एक बी पालटी नाही का ती अशी म्हणजे कमी जास्त आहे. सरसकट एकर यांच्या पालट्या आपण आज दिलेले आहे. तर आज आपण गणूभाऊ संग बोलूया, ते शेतकऱ्या संग बोलूया. माल बघा एकदा आधी, शिंगडी पगडी बघू शकता. आता तुम्ही म्हणता ना हे असं काय झालं, पण ही त्याच्यात एक म्हैस वगैरे मित्रांनो ती गुजरातवरून आलेली, त्याच्यामुळे याच्या अंगावर थोडे जास्त प्रमाणात केस आहे. आणि ह्या पलीकडच्या आपल्या सगळ्या पालट्या हरियाणाचे आहे. माल बघू शकता एकदम टॉपचा माल आहे. दोन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले आज आपल्याकडे शेतकरी?
शेतकरी परिचय घ्या ना आपला.
हो नमस्कार. हो इकडून या ना.
माझं नाव, नमस्कार.
नमस्कार. आता आपण किती वगैरे घेतले आज?
मी 5 वगैरे घेतले भाऊ.
5 वगैरे घेतल्या.
हा, मी जातेगाव मोठा महादेव, नांदगाव तालुका.
कुठून आलते आपण? नांदगाव तालुका, जिल्हा नाशिक.
हा, नाशिक जिल्हा.
बरं, आता तुम्हाला काय किमतीस पडले बरं या?
हा, या 30च्या भावानं पडल्या का 20च्या भावानं पडल्या आम्हाला त्या
सरासरी गणभाऊ तरी किती?
आता लागवडीला 6 महिने टाइम राहील अशा वगैरे दिले आपण त्यांना 20च्या भावाने.
20च्या भावाने.
हा, सरासरी 1 वर्ष टाइम राहील आम्हाला.
आणि हा एक वर्ष
आणि चालू लागवडीच्या दिल्या त्यांना 30च्या भावाने.
म्हणजे एक 20 आणि 30 म्हणजे 25,000, 25-26 हजाराच्या भावानी सरसकट लॉट दिला बा.
नाही, 20च्या भावाने दिल्या आणि काही मोठ्या लागवडीच्या वगैरे ना ते 30च्या भावाने दिल्या.
हा म्हणजे हा छोटे काही 20च्या आणि काही 30च्या, म्हणजे सरासरी 25-30ची आलीच बा सरसकट.
हा हा हा,
आता किती दिल्या बरं या वगैरे सगळ्या?
सरासरी 25ची आहे.
8 वगैरे
8 वगैरे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही माल तर बघितलेला आहे व्हिडिओ मध्ये आणि एकदम टॉपच्या वगैरे. आता तुम्ही ह्या पसंत करायच्या आधी किती वगैरे पाहिले बरं?
आम्ही पूर्ण बाजार फिरलो,
पूर्ण बाजार दाखवला त्यांना येऊन आपण.
हा
पण
500 वगैरे पाहिलं तेव्हा त्यांनी 8 वगैरे काढले.
प्युअर टॉपच्या
हा, एकदम टॉपचा माल लागतो त्यांना.
मुर्रा.
हे काय समोर वगैरे पाहा ना, सगळं टॉपचे वगैरे ते
या इकडून माल बघू शकतात मित्रांनो,
प्युअर नाही काढत सगळं.
खाली बघू शकतात एकदम चार ठिकाणी चार सड, म्हणजे कुठल्याही प्रकारचे खालीवर सड नसणारे. आता भाऊ आता हे काय म्हणजे काय बोलीत दिलं बरं या?
त्यांना आपण आता हे चार बिराने खाल्ल्या तरी बदलून देऊ शकतोय.
हा म्हणजे 4,000 नाही खाल्लं तरी, पण बाकी दुसरी काही बोली नाही राहणार नाही.
बाकी त्याला दुसरी काही बोलली नाही ना.
बर, आता भाऊ आपल्याला यांचा व्यवहार कसा वाटला बरं गणू भाऊचा?
गणेश भाऊचा व्यवहार खूप चांगला आहे.
हा
त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत आलो.
आपल्या युट्यूब चॅनलच्या मार्फत.
कॉन्टॅक्ट चालू होतं एक महिन्यापासून आपला परिचय चालू होता त्यांचा.
हो ना.
हा हा
आज योग झाला, ते आले आपल्या बाजारात.
बर, आता तुम्हाला तुमच्या इकडले येणार शेतकऱ्याला काय सांगता बरं गणू भाऊ विषय?
गणेश भाऊ विषयी आम्ही असं सांगू का तुम्ही डायरेक्ट घोडेगाव जा आणि गणेश भाऊची संपर्क साधा, अजिबात काहीच नाही, सगळं इमानदारीने आम्हाला घेऊन दिली.
कुठल्याही प्रकारची फसवणूक वगैरे होणार नाही. बर, पावती वगैरे केल्या का?
ते करायचे आता.
पावती आता करायचं आहे.
पावत्या करायच्या.
हा,
हां,
बर, तर शेतकरी मित्रांनो बघा, गणू आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
नाव गणेश खंडागळे, मोबाईल नंबर 8080837269.
तर शेतकरी मित्रांनो कुठल्याही प्रकारच्या आपल्या
भाऊ, बस काय घ्या.
कधी कोणता आहे बघा मोठा वगैरे.